आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. विनायक राऊत हे अपक्ष असून त्यांचं आव्हानच नाही, त्यामुळे महायुतीचे उमेदवार नारायण राणे अडीच लाख मतांनी विजयी होतील असा विश्वास भाजप जिल्हा प्रवक्ते बाबा मोंडकर यांनी व्यक्त केला आहे.
प्रचाराच्या रणधुमाळीच्या निमित्ताने पूर्णपणे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीसाठी एका चांगल्या वातावरणाची निर्मिती झालेली आहे. केंद्रीय मंत्री कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय राणेसाहेब यांच्या विजयासाठी जिल्ह्यातील जनता स्वतःहून हरहुन्नरीपणे या मतदारसंघात बदल घडवण्याच्या प्रतीक्षेत आहे. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी जिल्हा प्रवक्ता म्हणून एका महत्त्वाच्या विषयासाठी आज आपण एकत्र बसलो आहोत. म्हणजे जी प्रेस नोट आहे ती म्हणजे जनतेमध्ये ह्या इलेक्शनच्या दृष्टिकोनातून कुठलाही समज म्हणजे कुठलाही जे पिक्चर क्लिअर व्हावं ह्या मतदारसंघाचं आणि जनतेपर्यंत हा मेसेज जावा म्हणून ही आजची प्रेस आहे. खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये शिवसेना भाजप युतीचाच उमेदवार दोन हजार चौदा आणि त्याच्या अगोदरपासूनचा जर प्रवास बघितला तर कोकणामध्ये महायुतीचाच उमेदवार अजूनपर्यंत निवडून गेला आणि त्याच पद्धतीने ह्यावेळी देखील दोन हजार चोवीस मध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून सन्माननीय केंद्रीय मंत्री राणेसाहेब ह्या मतदारसंघातून निवडून जातील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आतापर्यंत प्रतिस्पर्धी उमेदवार असणं हे गरजेचं असतं, परंतु आमच्या मतदारसंघामध्ये जर विचार केला तर जो एक समोरचा उमेदवार उभा आहे, जो विनायक राऊत, हा महायुतीतून निलंबित केलेला उमेदवार आहे, हा अपक्ष उमेदवार आहे. त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये सन्माननीय राणे साहेबांची लढत ही एकतर्फीच होणारी आहे. उबाठा नावाचा पक्ष, त्याचं अपक्ष चिन्ह मशाल ही घेऊन ह्या मतदारसंघामध्ये विनायक राऊतांनी कितीही प्रयत्न केला तरी हे कोकणची जनता, ह्या मतदारसंघातली जनता नेहमीप्रमाणे शिवसेना, भारतीय जनता पार्टी, मनसे, रिपाई या महायुतीबरोबरच राहील असा विश्वास भारतीय जनता पार्टीला आहे. तर म्हणजे आम्ही जेव्हा नारा देतो चारशे पार, त्या नाऱ्यामध्ये दम आहे. आणि अपक्ष उमेदवार विनायक राऊत नारा काय देणार, ज्याच्याकडे दोन डझन पण होतील मोजायचा एवढे पण खासदार ज्या पक्ष ज्या अपक्ष पक्षाचे उमेदवार उभे नाहीत, असा माणूस या मतदारसंघामध्ये फक्त आणि फक्त वातावरण कलुषित करायचं काम करू शकतो, त्या मतदारसंघाला दिशा देण्याचं काम करू शकत नाही. गेल्या दहा वर्षाचा जर इतिहास बघितला तर हा सिंधुदुर्ग जिल्हा चा जेव्हा भौगोलिक आणि आर्थिक रचनेचा जेव्हा विचार करतो तेव्हा मच्छीमार असतील, कृषी बागायतदार असतील, त्याच्यानंतर एम टी डी सी सारखं क्षेत्र असेल, पर्यटन क्षेत्र असेल, गेल्या दहा वर्षामध्ये ह्या एका क्षेत्रासाठी देखील कुठलंही भरीव कार्य किंवा ही क्षेत्र जगाच्या जी डी पीमध्ये भारत आज पाचव्या नंबरला पोहोचला, परंतु हा मतदारसंघ या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्या दिशेने जातोय का किंवा त्या दिशेने होण्यासाठी जे काय प्रयत्न होणं गरजेचं होतं त्याच्यावर एकही काम या विनायक राऊतकडनं झालेलं नाही. त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये प्रचार यंत्रणा राबवताना सकारात्मक दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी, शिवसेना, मनसे असेल, रिपाई असेल, याच्याकडे लोक एका वेगळ्या अपेक्षेने बघतायत, वेगळ्या एनर्जीने बघतायत. दोन हजार चौदाच्या नंतर भारतीय जनता पार्टीने ह्या पूर्णपणे भारतामध्ये जी जी काय विकास कामांमध्ये जो पुढाकार घेतला आणि सन्माननीय राणे साहेबांना जे उद्योग खातं दिलं, त्या उद्योग खात्याच्या माध्यमातून देखील कोकणाला झुकतं माप देण्याचं काम, म्हणजे कोकणाला भरीव निधी देण्याचं काम सन्माननीय राणे साहेबांकडनं झालेलं आहे.
त्यामुळे एक गोष्ट खरी आहे की आजच्या ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार आणि सत्ता पक्षधारी उमेदवार हीच लढत आहे. दुसरी गोष्ट, अनेक अजेंडे घेऊन त्यांचे प्रमुख सन्माननीय त्यांचे उद्धव ठाकरे असतील, त्यांची पूर्ण फळी असेल, तर आम्ही काय करणार? अरे ही काही नगरपालिका किंवा ग्रामपंचायत इलेक्शन नाही ना, बावीस तेवीस उमेदवार उभे करून, ही देशाची इलेक्शन आहे. त्यामुळे त्याने दिलेला अजेंडा हा भारत देशाचा अजेंडा होऊ शकत नाही. ही लढाई आहे ती देशाला एक सामर्थ्यवान देश बनवण्याची, विकसित भारताकडे नेण्याची. आपलं ह्या मतदारसंघातल्या जनतेचं प्रत्येक मत हे विकासासाठी दिलं जाणारं मत असून हे मत जनता सुज्ञ आहे. जे अपक्ष पक्षाचा जो उमेदवार आहे तो म्हणतोय की मला निवडून द्या, मी भविष्यात देशद्रोही, देशविरोधी कृत्य करणाऱ्या जो प्रमुख काँग्रेस पक्ष आहे त्याच्याबरोबर जाऊन आम्ही भारतात सरकार स्थापन करू आणि सगळ्या गोष्टी करू. मुळात हे सगळं हास्यास्पद आहे. जनतेने ह्या भागामध्ये आतापर्यंत या मतदारसंघाला मधु दंडवते असतील, सुरेश प्रभू असतील, बॅरिस्टर नाथ पै असतील, अशा केंद्रामध्ये जाऊन एक सक्षमपणे भूमिका मांडणाऱ्या उमेदवाराला ह्या कोकणातल्या जनतेने आतापर्यंत त्या सभागृहात लोकसभेच्या पोहोचवलेला आहे. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की येथील सुज्ञ जनता युतीचा उमेदवार म्हणून आतापर्यंत युतीचा उमेदवार म्हणून दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस विनायक राऊत होते. आता युतीचा उमेदवार विनायक राऊत नाही, युतीचे अधिकृत उमेदवार ते सन्माननीय राणेसाहेब आहेत. त्यामुळे आमच्या प्रचाराचा कल हाच आहे की युतीचा उमेदवार म्हणून आत्ता राणेसाहेब आहेत. प्रामाणिक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या जोरावर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसचं इलेक्शन हा विनायक राऊत जिंकू शकला. आज रोज उठून पक्षप्रमुख त्यांचे आणि विनायक राऊत भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांवर ज्या पद्धतीने शिवागाळ करत आहे, औरंगजेब म्हणत आहे, अजून अजून काय ज्या टीका करत आहेत, याचं उत्तर भारतीय जनता पार्टीचे प्रामाणिक कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेला मानणारे कार्यकर्ते येणाऱ्या मतदानाच्या दिवशी आपल्या मतपेटीतून याच्यावर योग्य ते उत्तर देतील की ह्या मतदारसंघामध्ये सन्माननीय राणेसाहेब हे अडीच लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.